जय श्रीराम. माणूस जन्माला आल्यानंतर त्याचं मोठ्या हौसेनं नामकरण केलं जातं. हे नाव पुढं त्याची ओळख बनतं. पण जेव्हा ती व्यक्ती असामान्य असते तेव्हा तिनं धारण केलेले नाव ही फक्त तिची ओळख राहत नाही, तर ते नाव समाजासमोर आदर्श म्हणून उल्लेखिलं जातं. आणि त्यातही त्या असामान्य व्यक्तीच्या अंगी दैवी अंश असेल तर ते नाव कालजयी ठरतं. प्रभू श्रीरामचंद्रांच्या नावात हीच तर जादू आहे. म्हणून तर त्यांच्या नावातील गर्भितार्थ जाणून घेताना आपण एका निस्सीम आनंदाची अनुभूती घेत आहोत. मनोज हे नाव देखील रामनामाशी जोडलेलं आहे. मनोज म्हणजे मन जाणणारा. प्रभू श्रीराम तर अंतर्ज्ञानीच होते, म्हणून तर ज्यांच्यामुळं प्रभू श्रीरामचंद्रांना 14 वर्षे वनवासात वास्तव्य करावं लागलं, त्या कैकेयी मातेचा त्यांनी कधीही अनादर अथवा द्वेष केला नाही किंवा आपला शत्रू रावणाला कधीही कमी लेखण्याची चूक केली नाही. वानरराज सुग्रीवाशी मैत्रीचे संबंध निभावणारे, पालीपुत्र अंगदाला त्याचा आत्मविश्वास परत मिळवून देणारे, देवी अहिल्याचा उद्धार करून गौतम ऋषींचं मनपरिवर्तन करणारे, वृद्ध पक्षीराज जटायूचा पुत्र होऊन त्यांचा अंतिम संस्कार करणारे प्रभू श्रीराम. असे किती उदाहरणं द्यावीत ज्यातून सगळ्यांना हे ज्ञात होईल की प्रभू श्रीरामचंद्रांनी प्रत्येकाचं मन जाणलं आणि जपलं, म्हणून त्यांचं स्थान देव्हाऱ्याच्याही आधी प्रत्येक माणसाच्या हृदयात आहे. आज प्रत्येक जण आपल्याला स्वतःचा विचार करताना दिसत आहे. प्रत्येकाला फक्त स्वतःचं मन जपायचं आहे. इतरांच्या मनाचा विचार करण्याची कोणाचीही तयारी नाही. त्यामुळं आपापसातील वैरभाव वाढत चाललेला आहे. स्वार्थी वृत्ती बोकाळत चालली आहे. कुटुंब विभक्त होत आहेत. रक्ताच्या नातेसंबंधांमध्ये प्रेमाचा ओलावा राहिलेला नाही. माणुसकी संपत चालली आहे. हे असंच चालू राहिलं तर या सजीव सृष्टीचा विनाश होण्यास वेळ लागणार नाही. तेव्हा श्रीरामनवमीच्या निमित्तानं आपण आपल्या संस्कृतीचं स्मरण करूया आणि प्रभू श्रीरामचंद्रांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून स्वतःबरोबरच इतरांचंही मन जाणण्याचा आणि जपण्याचा प्रयत्न करूया. जय श्रीराम.